थंबनेल पाहिलाच आहात, ई श्रम कार्ड तुमच्याकडे आहे का? तर तुम्हाला मिळणार पंचावन्न रुपयात. थंबनेल पाहिलाच आहात, ई श्रम कार्ड तुमच्याकडे आहे का? तर तुम्हाला मिळणार तीन हजार रुपये. तुमच्या मोबाईलवरती एस एम एस सुद्धा आला असणार सरकारकडून, तो कशा प्रकारचा आलेला आहे तो स्क्रीनवरती पहिल्यांदा पहा. पहा, for rupees three thousand pension join Pradhan Mantri Shram Yogi Maandhan pension Yojana at mandhan dot in. Monthly contribution start from पंचावन्न रुपये. प्लीज व्हिजिट नगरपंचायत, नगर निगम, नगरपालिका परिषद, त्याचबरोबर जिल्हा परिषद, तहसील, बी डी ओ ऑफिस. आणि हा मेसेज तुम्हाला आला असेल कोणत्या दिवशी ती तारीखसुद्धा आलेली आहे. तर बऱ्याचशा नागरिकांना हा एस एम एस आला होता, त्यांनी आम्हाला व्हॉट्सअपवरती स्क्रीनशॉट शेअर केला होता. त्या प्रकारे हा एस एम एस आहे ई श्रमवरती. तर पहा, सरकारकडून खरंच पंचावन्न रुपयात तीन हजार रुपये पेन्शन दिली जाते का? तर होय. तर कशा प्रकारे ही पेन्शन योजना आहे त्याबद्दलची तुम्हाला माहिती आहे का? जर तुमच्याकडे ई श्रम कार्ड आहे तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे आपल्याला पंचावन्न रुपयात महिना तीन हजार रुपये पेन्शन कशी मिळवायची ती संपूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर खालती सबस्क्राईब बटन आहे त्याला प्रेस करा असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी. आता लाईव्ह प्रूफ आपण पाहणार आहोत, मानधन डॉट इन असं दाखवण्यात आलेलं आहे, तर त्या वेबसाईटवरती आपण जाऊयात. सर्वात प्रथम आपण ई श्रम कार्ड काढला असाल तर e Shram dot G O V dot in या वेबसाईटवरती या. या वेबसाईटवरती आल्यानंतर इथे पाहू शकता वेबसाईटचं डॅशबोर्ड ओपन होईल. यामध्ये आपण पाहायचं आहे उजव्या कोपऱ्यामध्ये इथं रजिस्टर्ड ऑन ई श्रम, ई श्रम कार्ड कसं काढायचा याचा व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देत आहे, त्याद्वारे तुम्ही ई श्रम कार्ड काढून घेऊ शकता. आता इथे खालती पाहू शकता for pension of rupees three thousand month Mandhan dot in. जसं की तुम्हाला एस एम एस आला होता की तीन हजार रुपये महिना मिळवण्यासाठी आपल्याला मानधन डॉट इन या वेबसाईटवरती जावं लागेल. आता मानधन डॉट इन या वेबसाईटवरती गेल्यानंतर आपल्याला इथे रजिस्ट्रेशन करावं लागेल आणि त्या रजिस्ट्रेशन नंतर आपल्याला ही जी काही स्कीम आहे ती लागू पडते. आता ही स्कीम कशी लागू पडते हे व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा, मी सांगतो. सुरुवातीला हे तीन हजार रुपये कशा प्रकारे मिळतील हे समजून घ्या. पाहू शकता यासाठी प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना जी की भारत सरकारने लॉन्च केलेली आहे ही सर्व अठरा ते चाळीस वर्ष वयोगटातील लाभार्थ्यांसाठी आहे. आता ही इंग्रजीत आहे, मराठीत ट्रान्सलेट करून सांगतो. इथे पंचावन्न रुपये कॉन्ट्रीब्युशन आहे आणि आपल्याला तीन हजार रुपये जवळजवळ ही पेन्शन मिळणार आहे. पाहू शकता इथे असंघटित जे कामगार आहेत वृद्धापकाळाने संरक्षण मिळावे यासाठी भारत सरकारने असंघटित कामगारांसाठी प्रधानमंत्री श्रमयोगी mandhan yojana ही पेन्शन योजना सुरू केली आहे. पहा, यामध्ये कोणकोणते येतात तर पहा, यामध्ये नवीन पेन्शन योजना एन पी एस, कर्मचारी राज्य विमा महामंडळ ई एस आय सी, त्याचबरोबर भविष्य निर्वाह निधी संघटन ई पी एफ ओ अंतर्गत समाविष्ट जे असतात आणि आयकर भरतात ते वगळून जे काही कामगार आहेत, उदाहरणार्थ पहा शेती कामगार, बांधकाम कामगार, बीडी कामगार, अनेक प्रकारचे घर कामगार, वीटभट्टी कामगार, मध्यान्ह भोजन कामगार, असे त्याचबरोबर रस्त्यावरील विक्रेते, हे जे काही कामगार आहेत त्यांच्यासाठी ही योजना आहे. ज्यांचे मासिक उत्पन्न पंधरा हजार प्रति महिना किंवा त्यापेक्षा कमी आहे त्या कामगारांना ही योजना लागू होते. आणि पहा, अठरा ते चाळीस वयोगटातील कामगारांना ह्या योजनेत सहभाग घेता येतो. आता कशा पद्धतीने सहभाग सहभाग घेता येतो तेही सांगतो. पण पहा, ही योजनेची वैशिष्ट्य म्हणजे तुम्हाला किमान ही जी पेन्शन योजना आहे ती प्रत्येक सदस्याला वयाच्या साठ वर्षानंतर वयाच्या साठ वर्षानंतर दरमहा तीन हजार रुपये हे निश्चित पेन्शन मिळणार आहे. त्याचबरोबर पहा, कुटुंब पेन्शन म्हणजे यामध्ये जर पेन्शन प्राप्त करणारा जर ग्राहक मृत्यू झाला तर लाभार्थ्याच्या पती किंवा पत्नीला लाभार्थीला मिळालेल्या पेन्शनच्या पन्नास टक्के रक्कम कुटुंब पेन्शन म्हणून मिळण्यास पात्र असेल. कुटुंब पेन्शन फक्त पती पत्नीलाच लागू असणार आहे. त्याचबरोबर पहा, जर लाभार्थ्याने नियमित योगदान दिले असेल आणि कोणत्याही कारणाने साठ वर्षाच्या आधी ज्याचा मृत्यू झाला असेल तर त्याचा तिचा पती किंवा पत्नी नियमित योगदान देऊन किंवा बाहेर पडण्याच्या आणि काढण्याच्या तरतुदीनुसार योजनेतून बाहेर पडून योजनेतील सामील होण्यास आणि पुढील चालू ठेवण्यास पात्र असेल. जर मृत्यू पावल्यास त्याचे पती किंवा पत्नी ही पेन्शन पुढे पैसे भरून चालू ठेवतील, अन्यथा जर स्किप करायची असेल तर व्याजासहित तुम्हाला हे पेन्शनचे जे काही रक्कम भरलेला आहात ती तुम्हाला भेटणार आहे. आता पहा, यामध्ये पेन्शन कसे मिळणार आहे तर ते उदाहरणात मी तुम्हाला समजून सांगतो, समजून घ्या, व्हिडिओ शेवटपर्यंत राहा. खूप चांगली योजना आहे, माहिती नसल्यामुळे लोक या योजनेचा लाभ घेत नसतात. पहा, इथे हा चार्ट देण्यात आलेला आहे. या चार्टमध्ये काय आहे, निवृत्ती वेतन वय कोणतं असणार आहे, साठ वर्षानंतरच तुम्हाला ही पेन्शन सुरू असणार आहे. आता पहा, इथे प्रवेश वर्ष म्हणजे तुमचं वय किती आहे, उदाहरणार्थ इथे वर्ष आहे अठरा वर्ष तुमचं, इथे पंचवीस वर्ष पण आहेत, चाळीस वर्षापर्यंत ही योजना आहे सुरू करण्यासाठी. आता अठरा वर्ष वयोगटातील कामगार आहे तर त्याचं वय अठरा वर्षे आहे, त्याला पंचावन्न रुपये हे महिना भरावे लागतील. किती सदस्याचे मासिक योगदान पंचावन्न रुपये तुम्ही भरायचे आणि केंद्र सरकार पंचावन्न भरणार, असे एकशे दहा रुपये हे जमा होणार दर महिन्याला तुमच्या त्या अकाउंटवरती, जे की मानधन योजनेच्या. ते कसं अकाउंट असतं, कसं क्रिएट करायचं हे पण सांगतो. आता हे अठरा वयोगटातील लाभार्थ्यांना, तसेच इथे पंचवीस वयोगट तसेच पंचवीस वर्ष वयोगट असेल तर तुम्हाला इथे ऐंशी रुपये आणि केंद्र सरकार ऐंशी असे एकशे साठ रुपये देणार आहे. तुम्ही अठरा वर्षाचे असाल आणि चालू केला तर साठ रुपये. आता तुमचं वय कोणतं आहे त्यानुसार तुम्हाला योगदान म्हणजे तुमच्याकडून पैसे भरावे लागतील. उदाहरणार्थ आता वय आहे बत्तीस तर तुम्हाला एकशे वीस रुपये हे भरावे लागतील आणि केंद्र सरकार एकशे वीस भरतील, असे दोनशे चाळीस रुपये जमा होतील वयाच्या साठीपर्यंत. त्यानंतर तुम्हाला तीन हजार रुपये पेन्शन हे मिळणार आहे. किती? तीन हजार रुपये पेन्शन मिळणार आहे. केंद्र सरकारकडून निम्मे पैसे आणि तुमचे निम्मे पैसे असे साठले जाणार आहेत आणि त्यानंतर साठीनंतर तुमच्या खात्यावरती तीन हजार रुपये महिना येणार आहे. तर अशा पद्धतीने आता ही नाव नोंदणी कशी करायची तेही सांगतो. पहा, आता तुम्हाला समजलं की तुमचं वय अठरा ते चाळीस असेल तर अठरा ते चाळीस वयोगटातील कामगारांना या योजनेत सहभाग घेता येतो आणि वयाच्या साठीपर्यंत आपल्याला हे पैसे भरावे लागतील. साठ वर्षानंतर तुम्हाला तीन हजार रुपये ही पेन्शन स्वरूपात दर महिन्याला मिळून जातील. आता हे खातं कसं खोलावं, रजिस्ट्रेशन कसं करावं याबद्दलची माहिती मी थोडक्यात देतो. पहा, आपल्याला इथे आल्यानंतर ई श्रम कार्ड e shram dot G O dot in या वेबसाईटवरती आल्यानंतर इथे for pension of rupees three thousand month यावरती क्लिक करा. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला नवीन वेबसाईट ओपन होईल. यावरती आल्यानंतर तीन ऑप्शन आहेत, एक self enrolment, C S C V L E आणि ॲडमिन लॉग इन. तर आपल्याला सेल्फ एनरोलमेंटवरती क्लिक करायचं आहे. इथे तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, प्रोसेड करायचा आहे, ओ टी पी येईल तो फिल करायचा आहे. त्यानंतर तुमचं लॉग इन सक्सेसफुली येऊन जाईल. इथे तुमचा मोबाईल नंबर जो आहे आहे आपल्याला आता इथे खातं नो डाटा फॉन्ड आहे. आता यामध्ये सहभाग कसा घ्यायचा, त्याचबरोबर आपल्याला याची नोंदणी कशी करावी याबद्दलची जर माहिती हवी असेल तर व्हिडिओ हा खूप मोठा होऊ शकतो, त्या कारणाने तुमच्या कमेंट करा जरूर. उद्याच याबद्दलचा नवीन व्हिडिओ करण्यात येईल की mandhan.in म्हणजे या योजनेचा लाभ कसा घ्यावा, म्हणजेच आपले जे पंचावन्न रुपये किंवा आमच्या किंवा आपल्या वयोमानानुसार रक्कम कशी आपल्या बँक खात्यातून कट होईल आणि आपले हे पैसे अकाउंट कसं क्रिएट होईल याबद्दलची माहिती नेक्स्ट व्हिडिओमध्ये देण्यात येईल. ते सर्व्हिसवरती आल्यानंतर आपल्याला संपूर्ण एनरोलमेंट करू शकता, रजिस्ट्रेशन केल्यानंतर डोनेट अ पेन्शन करू शकता. त्याचनंतर पहा इथे क्लेम स्टेटस पाहू शकता, अकाउंटचं स्टेटमेंट तुम्ही किती रक्कम भरलाय ते पाहू शकता. मॅन्डेट म्हणजे तुमच्या अकाउंटला मॅन्डेट लागणार आहे दर महिन्याला पंचावन्न रुपये किती असेल ते. त्यानंतर अपडेट प्रोफाईल प्रिंट काढू शकता ह्या कार्डची आणि तुम्ही एक्झिट सुद्धा होऊ शकता. असे या ई श्रम म्हणजेच मानधन डॉट इन वेबसाईटवरती आपल्याला ही योजनेचा लाभ घेऊ शकता. अशा प्रकारे ही महत्त्वाची योजना आहे जी की सर्व लाभार्थ्यांना माहिती नव्हती. त्यांना एस एम एस आले होते की पंचावन्न रुपये भरा आणि तीन हजार रुपये पेन्शन मिळवा. नक्की कशा प्रकारे पेन्शन मिळते ही तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेली आहे. या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर नेक्स्ट व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त कमेंट करा, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओ आपण बनवण्यासाठी तुम्ही प्रोत्साहन आम्हाला देऊ शकता. पुन्हा भेटूया नेक्स्ट महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन. जय हिंद, जय महाराष्ट्र.